सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीनं या एक्क्याऐंशीव्या काव्य पौर्णिमेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी या विचार मंचावर संपूर्ण तुम्ही सगळे जुने जाणते मोठे प्रतिष्ठित कवी आहात. मी काही कवी नाही तसा, पण कवी नाही पण जवळपास या सगळ्या कवीच्या सोबत राहतो,
हम्म हम्म. सहवासात.
सहवासात राहतो, त्याच्यामुळं काही
वाहन नाही पण <laughs> वाहन नाही पण
काहीतरी पण
वाहन आहे, वाहन आहे म्हणजे.
आणि मी जे काही वास्तव माझ्यासमोर जे काही चित्र कधी घडते, मग कधी शाळेमधलं समजा एखादा प्रसंग असेल याच्यावर लिहिता आम्ही सोडून देतो.
हा. हम्म.
आम्ही काही तक्रार करत नाही, ते काही कधी झालं नाही, कुठल्याही गोष्टी. तर आपल्यासमोर एक सादर करत असताना आता खरं तर आमच्या दाजीच्या समोर त्यांच्या समोर मी सादर करायलो त्यांच्याच गावची.
हम्म.
आता खरं तर ते कविता वाचत असताना त्यांनीच म्हणत होते की बाबा आता तुम्हाला गावात चान्स नाही, आणि हे असं झालं की त्यांच्या समोर सादर करायला.
धर्मसंकट, धर्मसंकट.
हा
गावात यायला.
<laughs> तर कविता याच्यासाठी ती लिहिली मी.
शिकवू
गोनार गाव म्हटल्यानंतर
पंधरा.
तुम्हाला जवळपास सगळ्यांना परिचित आहे, चळवळीचा आहे,
काय गाडी मी खरी बाहेर काय
आंबेडकरीवादी विचाराचा आहे.
दुसरी कविता असली तर म्हणा.
आता ती उपलब्ध
ते सोडून ते सोडून
मी घरी नाही.
नाही, काय नाही दाजीला काय नाही,
दुसरी कविता असली तर म्हणा. सत्य आहे.
सत्य आहे, वास्तवावर आहे.
आले का?
नाही, नाही, सत्य आहे.
खूपच बरं झालं.
हा आता हे असं काय नाही, त्यांच्या गावात असं नाही काय जयंतीच्या वेळेस तर योग आला तर
हो.
ते वास्तवावर लिहिलेले आहे. ते माझ्या कवितेचंच नाव आहे माझा आजोळ. आजोळ कारण की आजोळ जवळपास बघितलं तर जास्तीत जास्त जुलूम अधिकारी झाले, जास्तीत जास्त गुन्हेगारी झाले, काही विज्ञानवाद, आंबेडकरवाद हे सगळं करताना सुद्धा मागच्या दारानं कसा जुना तोरण चालत होता त्याच्यावर एक वास्तव आहे. तर कवितेचं नाव आहे माझा आजोळ.
चांगली कारवाई
हॅलो.
भव्य दिव्य असे विश्वशांती बुद्धविहार बांधून धन्य तुम्ही झाले.
पैसे भरले का?
भव्य दिव्य भव्य दिव्य असे विश्वशांती बुद्धविहार बांधून धन्य तुम्ही झाले.
हा,
सांगा सांगा गोनारकरांनो, या जत्रेत कंदोऱ्या किती केले?
पैसे भरले.
सांगा सांगा गोनारकरांनो, यावर्षी जत्रेत कंदोऱ्या किती केले?
वा वा.
फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून अनेक उच्च विद्याविभूषित अधिकारी झाले. तिथले कलेक्टर झाले, पोलीस उपायुक्त झाले. फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून अनेक उच्च विद्याविभूषित अधिकारी झाले. म्हणूनच गोनार नगरी सगळे सोयऱ्यांचे प्रेरणास्थान झाले. म्हणूनच गोनार नगरी सगळे सोयऱ्यांचे प्रेरणास्थान झाले. मग सांगा सांगा गोनारकरांनो, यावर्षी जत्रेत कंदुऱ्या किती केले? अडाणी ते विठोबा म्हणजे आजोबा, बापूचे आजोबा असतील, माझ्या आईचे वडील आजोबा असतील, हे सगळे त्या काळातले. अडाणी ते विठोबा दगडोबा मरिबा झेरीबा पिराजी रामा मानिका. अडाणी ते विठोबा दगडोबा मरिबा झेरीबा पिराजी रामा मानिका यांनी शिक्षणाची कास धरून पुत्रांना शिक्षित बनविले. म्हणून मग हे डॉक्टर, कलेक्टर, पोलीस उपायुक्त जे अधिकारी झाले यांनी यांनी शिक्षणाची कास धरून पुत्रांना शिक्षित बनविले. मला वाट मला वाटते त्यांनी एवढ्या कंदोऱ्या कधी नाही केले. मला वाटते त्यांनी एवढ्या कंदोऱ्या कधी नाही केले. पण हे सगळे आता बेचाळीस कर्मचारी आहेत गव्हर्नमेंट सर्वंट, बौद्धिस्ट बौद्ध धर्मातले बेचाळीस कर्मचारी आहेत. मग सांगा सांगा त्यांच्या नातवांनो, सांगा सांगा त्यांच्या नातवांनो, गल्यात किती गुपचूप बकरे टाकले. गल्ल्यात म्हणजे गल्ला म्हणजे काय असते, आता करायचं तर नाही, पण ते नेऊन द्यायचं आणि तिथं सांगून टाकायचं त्याला काय तिकडं, त्याला गल्ला म्हणतात, ते गल्ला नाही तर नाही. सांगा सांगा गल्ल्यात किती गुपचूप बकरे टाकले. कोणी मित्राच्या घरी कोणी सोयऱ्याच्या नावे, कोणी मित्राच्या घरी कोणी सोयऱ्याच्या नावे, तर कोणी राजरोस उघडपणे उघडपणे करून बावीस प्रतिज्ञेचे तुम्ही काय केले? उघडपणे करून तुम्ही बावीस प्रतिज्ञेचे तुम्ही काय केले? सांगा सांगा गोनारकरांनो, यावर्षी जत्रेत खंडोरे किती केल्या? अनेक पुढारी पदाधिकारी अनेक पुढारी पदाधिकारी हे पद कोणामुळे आले? अनेक पुढारी पदाधिकारी हे पद कोणामुळे आले? असे कसे तुम्ही बाबासाहेबांच्या विचारास बेमानी झाले? असे कसे बाबासाहेबांच्या विचारास बेमानी झाले? अरे कित्येक मातंगांनी एकोणीसशे जवळपास चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा काळ असेल त्यावेळेस समाज परिवर्तनामुळे कित्येक मातंगांनी सनई डफडे फोडले पण पुन्हा ना हाती धरले. कित्येक मातंगांनी सनई डफडे फोडले पुन्हा हाती न धरले. मग आंबेडकरांचे अभ्यासक व कार्यकर्त्यांना सांगा, मग आंबेडकरांचे अभ्यासक कार्यकर्ते म्हणणाऱ्यांनो, कंदोरी करणे का नाही सोडले, कंदोरी करणे का नाही सोडले, सांगा सांगा गोनारकरांनो, यावर्षी जत्रेत कंदोरे किती केले. माझ्या आजोळच्या बौद्ध उपासकांनो तुम्हा सद्बुद्धी जडो, माझ्या आजोळच्या बौद्ध उपासकांनो तुम्हा सद्बुद्धी जडो, कंदोरी सोडो या तत्वज्ञानाचे नाते जोडो. सांगा सांगा माझ्या आजोळवाल्यांनो, कंदोरी करणे सोडाल का, कंदोरी करणे सोडाल का.
हॅलो. बोल.
धन्यवाद.
चांगले आहे. मार्मिक मार्मिक.
तर या ठिकाणी संयोजकांनी मला संधी दिली. मी काही मला जे आठवलं ते मी कागदावर उमजवलं आणि ते तुमच्या समोर सादर केलं.
आहेत की, आहेत सर. हा हा.
धन्यवाद.
चांगली का चांगली.
हो हो.